नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज puri bhaji आणि कोशिंबीर बनवणार आहे. यासाठी इथं बटाटे घेतलेले आहेत आणि दोन कांदे आणि रात्री भिजत घातलेले वाटाणे आहेत इथं अर्धी वाटी. तर या कुकरमध्ये वाटाणे आणि बटाटे शिजायला घालायचे. तर अशा पद्धतीनं बतईनं कट करायचे आणि बटाटे शिजवायला ठेवायचे. बटाटे मी बाजारातून आणल्याबरोबर धुवून ठेवत असते, त्यामुळे बटाटे काही धुतलेले नाहीत. आता मध्यम गॅसवर दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि बटाटे आणि वाटाणे एकदम छान असे शिजलेत. तर बटाट्याचं वरचं साल काढून घ्यायचे आणि वाटाणे पण शिजलेले या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता इथं बटाट्याच्या फोडी बनवून घ्यायच्या. तर एकदम बारीक अशा फोडी बनवायच्या, जास्त मोठ्या पण बनवायच्या नाहीत, जेवताना लहान मुलांना खाता येतील अशा फोडी बनवून घ्यायच्या. आता इथे लगेच भाजीला फोडणी द्यायची आहे. तर सुरुवातीला मी इथं दोन कांदे घेतलेले आहेत, ते बारीक कट करून घ्यायचे. कोथिंबीर पण कट करून घ्यायची आणि कांदा, टोमॅटो आणि मिरची पण कट करून घ्यायची. आता इथे एक मिरची घेतलेली आहे हिरवी, यामुळं भाजीत एकदम छान अशी टेस्ट उतरते. आणि मोठा टोमॅटो घेतलेला आहे तर त्याच्यामुळे अर्धा घेणार आहे मी. आणि दोन चार कढीपत्त्याचे पानं. आता गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तेलातल्या केटलीमधली दोन पळ्या मी तेल ह्याच्यात टाकून घेणार आहे. आता याच्यात मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. मोहरी तडतडलेली आहे, आता याच्यात जिरे टाकून घ्यायचे. तेजपान टाकायचे दोन, एकदम बारीक असं चुरा करून टाकायचे. मिरची पण याच्यात तेलात टाकून द्यायची तळून आणि कांदा पण तळून घ्यायचा आहे सोनेरी रंगामध्ये. आता इथे लसूण अद्रकची पेस्ट बनवलेली आहे, ती पण याच्यात टाकून घ्यायची. आता कांदा आणि लसूण एकदम छान असं तळून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यावर एकदा थोडंसं परतून घ्यायचे आणि याच्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घ्यायचे.
अर्धा चमचा हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे, घरगुती काळा मसाला टाकायचा किंवा काळा तिखट घरी बनवलेलं, गरम मसाला, धने जिरे पावडर पण लगेच टाकून घ्यायची याच्यामध्ये. आणि इथं मी आता पावभाजी मसाला टाकणार आहे, अर्धा चमचा टाकलेला आहे, त्याच्यामुळे एकदम छान चव लागते पावभाजी मसाल्यामुळं. तर एकदा नक्की बनवून बघा. आता इथं मी बेडगी मिरची पावडर टाकलेलं आहे अर्धा चमचा. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता ही फोडणी एकदम छान असं तळलेलं आहे मसाला ही फोडणीमध्ये. आता याच्यात फोडी आणि वाटाणे टाकून घ्यायचे आहेत बटाट्याच्या. आणि बाजूला मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, तर ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्हाला जेवढा रस्सा लागणार आहे तेवढं पाणी टाकायचे. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी मोठा एक चमचा. आता इथं भाजी तयार झालेली आहे, फक्त पाच मिनिट ह्याला शिजवून घ्यायचे कारण बटाटा उकडलेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वरून. आता इथे एकदम छान अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचे. थंड झाल्यावर आणखीन जास्त आळून येते, त्यामुळं थोडंसं पाणी ठेवलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आता इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी पीठ मळण्यासाठी घेणार आहे पुरी बनवायला. आता इथे जेवढं पीठ लागणार आहे तेवढं मी चाळून घेणार आहे. आता इथे पीठ चाळून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचे. अर्धा कप मी इथं रवा घेतलेला आहे आणि एक चमचा साखर टाकायची. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. घट्ट पीठ मळल्यामुळं पुरी एकदम तेलकट होणार नाही, एकदम अशी कोरडी होते आणि एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे माझं. आता असंच भिजण्यासाठी ठेवायचे दहा ते वीस मिनिट. बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं कोशिंबीर बनवायची, तर इथं साहित्य घेतलेलं आहे, जेवढं फ्रीजमध्ये राहिलेलं आहे तेवढं साहित्य मी घेतलेलं आहे. आता इथं टोमॅटो, कांदा, कोबी, ककडी आणि सर्वच मी इथं कट करून घेतलेलं आहे. कोबी धुवून घेतलेलं आहे कट करून आणि सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आहे. आता आता चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी साखर टाकायची याच्यामध्येच, शेंगदाण्याचं कूट पण टाकायचे.
आंबट दही असलं तर थोडी साखर जास्त टाकायची. हे मिक्स करून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये चार ते पाच चमचे दही टाकायचे. आता अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ह्याच्यात दही टाकायचे आता चार ते पाच चमचे. आता तडका पॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे. आता तेल गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची, थोडंसं हिंग टाकायचे आणि आता फोडणी याच्यावर टाकून घ्यायची कोशिंबीरवर. आता इथं कोशिंबीर तयार झालेली आहे. आता भाजी पण तयार झालेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायची batata bhaji. तर बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे. आता मी थोडंसं तेल लावून पीठ मळून घेणार आहे, छान असं मऊसूत केलेलं आहे. आता याचे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे, बाजूला काढून घ्यायचे आणि पुऱ्या लाटण्यासाठी थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायच्यात. तर मध्यम आकाराच्या पुऱ्या मी बनवून घेणार आहे, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आता इथं सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत, तर बघू शकता. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे तोपर्यंत गरम होण्यासाठी आणि याच्यात तेल टाकून घ्यायचे. तेल थोडंसं जास्त गरम झाल्यावरच याच्यामध्ये पुरी तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी पुऱ्या तळून घेणार आहे. तर साखर टाकल्यामुळं रंग छान येतो पुरीला, त्यामुळं थोडीशी साखर टाकायला विसरू नका पिठामध्ये पीठ मळत असताना. तर बघू शकता एकदम छान अशा पुऱ्या पण टम्म फुगलेल्या आहेत आणि रंग पण छान आलेला आहे. आता इथं सर्व साहित्य तयार झालेलं आहे, बघू शकता. पुरी बटाट्याची भाजी आणि कोशिंबीर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.